सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या संकल्पनेतून पालकमंत्री कार्यालय GMO सांगलीद्वारे सांगली मिरज कुपवाड मनपा परिसरात योजना साक्षरता शिबिर व पालकमंत्री सेवा सुविधा शिबिरांचं आयोजन आज संजयनगर विस्तारित परिसरात करण्यात आलं. या उपक्रमांतर्गत प्रभाग क्रमांक 11 संजयनगर विस्तारित परिसरात नागरिकांनी लाभ घेतला. योजना साक्षरता अभियान व पालकमंत्री सेवा सुविधा शिबिर अंतर्गत आयुष्यमान भारत योजना नोंदणी, जुन्या मतदार ओळखपत्रावरून नवीन मतदार ओळखपत्र काढणं, आभा कार्ड, पदवीधर निवडणूक मतदार नोंदणी, सार्वत्रिक निवडणूक मतदार नोंदणी, ई श्रम कार्ड नोंदणी, आधार कार्ड काढणं अथवा दुरुस्त करणं, पॅन कार्ड काढणं अथवा दुरुस्त करणं, बांधकाम कामगार नोंदणी करणं, उद्यम आधार नोंदणी करणं इत्यादी सेवा नागरिकांना मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या. या व्यतिरिक्त विविध शासकीय योजनांची माहिती नागरिकांना सहज उपलब्ध व्हावी म्हणून नियोजन करण्यात येतं. या प्रसंगी नागरिकांनी शिबिरात सहभाग घेतला. आवश्यक कागदपत्रासोबत ठेवावी व जास्तीत जास्त नागरिकांनी या अभियानाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजन समितीद्वारे करण्यात आलं. शिबिराचं आयोजन विजय वरुडकर, पालकमंत्री कार्यालय मुख्य समन्वयक, भाजपा सांगली शहर जिल्हा अनुसूचित जाती जमाती उपाध्यक्ष सुजित कुमार काटे, नीलकंठ साळुंके, उदय मुळे यांनी केलं. यावेळी भाजपा नेत्या सौ नीताताई केळकर, शीतल पाटील, सचिन पाटील, रौनक शहा, दिलीप मगदूम, सुनील भोसले, शांताराम चव्हाण, सुप्रिया साळुंके, कल्पना काटे इतर.